काय नाव तुमचं?
संतोष साहेबराव जाधव.
बरं. काय काय सांगता, जिल्हा परिषद इलेक्शन लागले आणि तुमच्या गावामध्ये कशा काय समस्या आहे?
आता जिल्हा परिषद इलेक्शन प्रत्येक 5 वर्ष लागतं. येणारे काय येतात, काय त्यांचं आम्ही जर त्यांच्या पैसे समस्या मांडतो, परंतु फक्त आश्वासनच हे गाव आमचं राहतंय. फक्त 5 वर्ष, पुन्हा 5 वर्ष इकडे कोणी त्या लक्ष देत नाही. आता आमच्या सध्या गावामध्ये शाळेला जागा नाही. शाळेमध्ये आमची 4 वर्ग पहिली ते चौथीपर्यंत जागा आहे फक्त 2 गुंठ शाळेसाठी, तेवढ्यामध्ये 4 वर्ग बरे आहेत. शाळेमध्ये शिक्षक 2 आहेत फक्त. 2 शिक्षकामागं 25 ते 30 मुलं आहेत. ती एक शिक्षक त्यामधला कंटिन्यू काय तुमच्या समजा इलेक्शनमध्ये असतात, काही काही मिटिंगला जातात ते, त्यामुळे त्यांना एका शिक्षकावर 4 वर्ग आहेत सध्या. शाळेला जागा नाही ना, तसं या गावासाठी स्मशानभूमी सुद्धा नाही आम्हाला, पूर्ण कुठंच नाही. त्या स्मशानभूमीला जागाच नाही तर बांधायची कुठं? स्मशानभूमी आलेली आहे पण त्या जागा नसल्यामुळे बांधायची राहिलेली इथं. आणि जी गावठाणची जागा आहे त्या जागेची एक वेळेस मोजणी हो, गावठाण अतिक्रमण कुणी कुणी केलंय, काय केलंय, त्याचं ते अतिक्रमण काढून शाळेसाठी स्मशानभूमीसाठी जागा द्यावा, किंवा बाकीचे जे काही सांस्कृतिक कार्यक्रम असेल त्यासाठी एखादा हॉल तिथं द्यावा आम्हाला, काय करावा त्यामधून. आता गावामध्ये नाली बघा तुम्ही, इकडे कॅमेरा जागा पूर्ण नाले गावामध्ये असे रोडून पाणी वाहतंय. एकही तुम्हाला या पूर्ण गावामध्ये एक फुटभर सुद्धा तुम्हाला नाली कुठे दिसणार नाही, कुठेच नाली नाही. आणि जी सिमेंट रस्ते झालेले आहेत आता ह्या पंचवार्षिकमध्ये सिमेंट रस्ते झालेले आहेत, ती सिमेंट रस्ते तुम्ही नोंद करावं, ती सिमेंट रस्ते कसे करावं लागतात, काय करावं लागतात. फक्त अहो 6 महिन्यात नाही, रस्ता पुढे गेला की तुम्ही असं उचलून बघा, हाताने हाताने उचलून पोपडं निघते, त्या खाली गवत आहे. सिमेंट रस्ता बनवण्याची काय पद्धत असते, काय असते, कसं ती सगळं बनवून तुम्ही त्याचं एस्टिमेट काढा, कसं बनवायचं, कोणी बनवलं काय ते काढायचं. आता तुम्ही सध्या जाऊन सिमेंट रस्ता बघू शकता पलीकडे जाऊन तुम्ही फक्त गवतावर सिमेंट हातरलं ती रस्ता गेला तर तुम्ही बिल मागताय, आणि ती बी सिमेंट रस्ता झालाय गावाच्या बाहेर झाला, त्याचं ना कोणाला काय कुठल्याच उपयोगामध्ये येत नाही तिथं. मग अशा जागेवर सिमेंट रस्ता करणं काय करणं ती काय आमच्या गावासाठी फायद्याचं नाहीत. गावासाठी आम्हाला स्मशानभूमी द्या, पाण्याची टाकी तर झाली, पलीकडे कॅमेरा दाखवा, पाण्याची टाकी मंजूर आहे, विहीर झालेली, पण त्याचं बिल कोण काय कुठला गुत्तेदार असेल ते काय आम्हाला माहिती, ते फक्त ग्रामपंचायत सदस्याला सरपंचाला माहिती. त्यांना आम्ही विचारायचं ते काय म्हणतात, त्या गुत्तेदारानं बिल उचललंय, पुढचं काम काय ते करणं गेलंय, बिल काम दुसऱ्याला, गुत्तेदार वेगळाच, आणि त्याच्यामुळे त्यांचं काय तिघाचं होत नाही. त्यामुळे काय करते, त्याचं बिल कुठं अडकलं असेल ते ग्रामपंचायत सदस्याला विचारा, सरपंचाला विचारा, त्यांच्या एक माहिती घेऊन मग कुठं अडकलं असेल कुठं नाही ते आम्हाला पाणी घरोघर चालू करून द्या. गावामध्ये फक्त नळाचं त्यांनी एस्टिमेट काढलं, सगळं झालंय, एक सुद्धा नळ नाही, कुठं पाईपलाईन नाही गावामध्ये.
आता जिल्हा परिषदला जे उमेदवार जे होते पाठीमागे त्यांनी काय काम केले का?
नाही नाही, जिल्हा परिषद उमेदवार 5 वर्ष झालं फक्त निवडणुकी टायमाला इथं आले, त्याच्यावर पुन्हा गावाला कोणीही भेट दिलेली नाही.
मग आता काय वाटतं तुम्हाला, तुमच्या नजरेमध्ये असा कोणता उमेदवार आहे का जेणेकरून तुमचे काम करेल?
आता उमेदवार जी निवडून येईल ते येईल, त्याचं आम्ही काय सध्या सांगू शकत नाही, कोणाचं काय जे येईल ते येईल, परंतु त्या उमेदवारांना कामं करावं तर आमची एवढीच इच्छा आहे. उमेदवार निवडून द्यायची जनतेची इच्छा आहे, जनतेमधून निवडून येणार उमेदवार ते मी एकटा सांगणार कोण नाही, त्यामधले पूर्ण गाव एक गाव जनता जनार्दन आहे, त्यातून निवडून येईल ते. फक्त त्यांनी निवडून आल्यानंतर फक्त गावाचा विकास करावा, आमचं एवढंच म्हणणं आहे.